अलीकडेच रामनवमीच्या निमित्तानं शिर्डी पोलिसांनी भिक्षेकऱ्यांचा त्रास कमी करण्यासाठी मोहीम हाती घेतली होती. दरम्यानच्या मोहिमेत सुमारे 51 भिक्षेकऱ्यांना ताब्यात घेतलं होतं. त्यापैकी काहींना श्रीगोंदा तालुक्यातील विसापूर येथील कारागृहात ठेवण्यात आलं होतं. मात्र या भिक्षेकऱ्यांपैकी सुमारे 13 जणांची तब्येत बिघडल्याने त्यांना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. यातील 4 भिक्षेकऱ्यांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडल्याचं समोर आलं आहे. या भिक्षेकऱ्यांना अन्न पाण्याविना बांधून ठेवल्याने त्यांचा मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. या प्रकरणात नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला आणि पोलीस ठाण्यांसमोर ठिय्या दिला. त्यामुळे मोठी खळबळ उडालेली पाहायला मिळाली. दरम्यान ज्यांना भिक्षेकरी म्हणून उचललं ते भिक्षेकरी नसल्याचं समोर आलं आहे. मृत पावलेल्यांच्या नातेवाईकांनी शिर्डी पोलीस स्टेशन समोर मृतदेह ठेवून न्यायाची मागणी केली आहे. तसंच संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांवर निलंबनासह कायदेशीर कारवाई होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात न घेण्याचा निर्णय देखील नातेवाईकांनी घेतला होता. शिर्डीत नातेवाईकांकडे आलेल्या सारंगधर वाघमारे यांना बळजबरीनं भिक्षेकरी म्हणून उचलून नेलं. त्यांना अन्न पाणी दिलं नाही, बांधून ठेवलं, छळ केला, त्यात त्यांचा मृत्यू झाल्याचा गंभीर आरोप नातेवाईकांनी केला आहे. तसंच याबद्दल पूर्वकल्पना रुग्णालयाकडून देण्यात आलेली नाही. मृत्यू झाल्यानंतर आज आम्हाला सांगितले जात आहे, असा गंभीर आरोप देखील नातेवाईकांनी केला आहे. मृतांमध्ये अशोक बोरसे, प्रवीण घोरपडे आणि इसाक शेख यांचा देखील समावेश असल्याचं म्हटलं जात आहे. शिर्डीत भाविक भक्तांची कायमच गर्दी असते. भाविकांकडून दान धर्मात मिळालेल्या पैशावर भिक्षेकरी आपला उदरनिर्वाह करत असतात, तर काही भिक्षेकरी व्यसनाधीन देखील झालेले आहेत. shirdi Police, नगर परिषद आणि साई संस्थान शिर्डीत दर 2 महिन्याला मुंबई भीक मागण्यास प्रतिबंध कायद्यानुसार कारवाई करत असतं. यात सापडलेल्या भिक्षेकऱ्यांना न्यायालयाच्या आदेशानुसार विसापूर येथील शासकीय भिक्षेकरी गृहात त्यांची रवानगी केली जाते. रामनवमीच्या पार्श्वभूमीवर देखील ही मोहीम राबवण्यात आली होती. यात 50हून अधिक भिक्षेकऱ्यांना ताब्यात घेण्यात आलं होतं. यातील काहींची तब्येत खालावली तर 4 जणांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. दरम्यान जिल्हा रुग्णालयात आणलेल्या भिक्षेकऱ्यांपैकी एक भिक्षेकराने माध्यमांशी संवाद साधताना सांगितलं की शिर्डीमध्ये भंगार गोळा करत असताना आम्हाला ताब्यात घेण्यात आलं. त्यानंतर आम्हाला विसापूरमध्ये हलवण्यात आलं. तेथून जिल्हा रुग्णालयात देखील आणण्यात आलं. आम्हाला एका खोलीत ठेवल्यानंतर आम्ही पाण्याची मागणी केली तर कुणी साधं पाणी देखील दिलं नाही, कुठलीही सेवा देण्यात आली नाही. तसंच विसापूर येथे मारहाण झाल्याची देखील माहिती संबंधित भिक्षेकऱ्यांना दिली. दरम्यान या भिक्षेकऱ्यांमध्ये एका व्यक्तीची कहाणी विशेष चर्चेत आली.
पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या एका भिक्षेकऱ्याने दावा केला की तो इस्रोचा माजी अधिकारी आहे, ज्यामुळे पोलीसही थक्क झाले होते. तर एक जण निवृत्त पोलीस अधिकारी असल्याचं देखील समोर आलं होतं. तर काही भिक्षेकरी स्वतःला उच्च शिक्षित असल्याचं सांगतात. अनेक जण मध्य प्रदेश, बिहार आणि राजस्थानमधून शिर्डीत आल्याचं समोर आलं आहे. चौकशीसाठी पोलिसांनी हे प्रकरण न्यायालयातही मांडलं आहे. शिर्डी हे साईबाबांचे प्रसिद्ध असं तीर्थक्षेत्र आहे. येथे देशाच्या कानाकोपऱ्यातून साई भक्त येतातच, परंतु जगभरातील भक्त देखील येत असतात. त्यांना त्रास होऊ नये आणि भिक्षेकऱ्यांना समाजाच्या प्रवाहात आणण्यासाठी पोलीस, नगर परिषद आणि देवस्थान यांच्याकडून विशेष असं प्रयत्न केले जात असल्याचं देखील म्हटलं जात आहे. श्रीगोंदा तालुक्यातील विसापूर येथे शासनाद्वारे भिक्षेकरी स्वीकार केंद्र चालवले जातं. सध्या या केंद्रात अनेक भिक्षेकरी राहत आहेत. मात्र या केंद्रात मूलभूत सुविधांचा, विशेषतः वैद्यकीय सुविधांचा तुटवडा जाणवत आहे. वैद्यकीय सेवा उपलब्ध नसल्यामुळे भिक्षेकऱ्यांना रुग्णालयात हलवावे लागते. जर केंद्रातच वैद्यकीय सुविधा पुरवल्या गेल्या तर भिक्षेकऱ्यांवर तेथेच उपचार करणे शक्य होईल, असं अनेकांचं मत आहे. त्यामुळे या घटनेनंतर तरी प्रशासनाला जाग येईल का, असा प्रश्न देखील उपस्थित केला जात आहे. तसंच यापुढे याच स्वीकार केंद्रात किंवा कारागृहात सर्व सुविधा भिक्षेकरी यांना मिळाव्यात अशी मागणी देखील केली जात आहे. अहिल्यानगरचे पालकमंत्री तथा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना म्हटलं आहे की भिक्षेकरी मृत्यू ही घटना अतिशय दुःखद अशी घटना आहे. मात्र याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना आदेश देण्यात आलेले आहेत. घटनेची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्यास सांगितलेलं आहे. त्यामुळे नागरिकांनी संयम बाळगावा. तर आमदार रोहित पवार यांनी म्हटलं आहे की शिर्डीत भिक्षुक असल्याच्या आरोपाखाली सुमारे 51 जणांना पकडून तुरुंगात डांबले. त्यात काहींची तब्येत बिघडली असता त्यांना जिल्हा रुग्णालयात भरती केले. त्यात 4 जणांचा मृत्यू झाला. या रुग्णांना पाणी देण्यात आलं नाही, एकाच रूममध्ये बांधून ठेवलं गेलं. अशा अनेक अमानवी गोष्टी समोर येत आहेत. सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणाच्या जखमा ओल्या असतानाच पुन्हा कोठडीत असा प्रकार घडल्याने राज्यात ठोकशाही सुरू झाली आहे का, असा प्रश्न सर्वसामान्यांना पडल्याशिवाय राहत नाही. हिटलरच्या नाझीशाहीप्रमाणे इथल्या यंत्रणा वागल्या किंवा वागायला लागल्या तर सामान्य माणसांचं रक्षण कोण करणार? सरकारने या प्रकरणाची तीव्र किंवा त्वरित सखोल चौकशी करून दोषी अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. दक्षिणेचे खासदार निलेश लंके यांनी देखील घटनेची माहिती मिळताच रात्री उशिरा जिल्हा रुग्णालयाला भेट दिली. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेत प्रशासनातील अधिकारी आणि नातेवाईक यांच्याशी चर्चा करून संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्यावर चौकशी करून कारवाईच्या सूचना दिल्या आणि अशा प्रकारच्या घटना घडू नये यासाठी उपाययोजना करण्यास देखील सांगितलं असल्याचं म्हटलं जात आहे. अहिल्यानगरचे जिल्हाधिकारी पंकज आशा यांनी या घटनेबद्दल म्हटले आहे की शिर्डी हे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे तीर्थक्षेत्र असून येथे येणाऱ्या भाविकांना त्रास होऊ नये यासाठी भिक्षेकऱ्यांचा प्रश्न हाताळणे गरजेचे आहे. मात्र कारवाई करताना मानवीय दृष्टिकोन ठेवणे तितकेच महत्त्वाचे आहे. भिक्षेकऱ्यांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यात त्रुटी राहिल्या असतील तर त्याची चौकशी केली जाईल. तसंच भिक्षेकऱ्यांचे पुनर्वसन, रोजगाराच्या संधी आणि दीर्घकालीन उपाययोजनांसाठी प्रशासन काम करत आहे. यामध्ये सामाजिक, आर्थिक परिमाणांचा देखील विचार करून सर्वसमावेशक धोरण राबवले जाईल. या घटनेची चौकशी करण्यात येईल. या संवेदनशील विषयावर अफवा पसरवू नयेत, कारण प्रशासन पूर्ण जबाबदारीने काम करत असून लवकरच यावर तोडगा काढला जाईल, असं देखील त्यांनी म्हटलं आहे. तर जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश चव्हाण यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलं आहे की विसापूर इथून आणलेल्या रुग्णांची प्रकृती ही त्यावेळेसच चिंताजनक होती. काहींनी क्रोनिक अल्कोहोलिक सिम्पटम्ससह मनोविकारासारखे आजार होते. यामध्ये ज्या रुग्णांचा मृत्यू झालेला आहे त्यांना पूर्ण उपचार देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पूर्वी प्रकृती चिंताजनक असलेल्या रुग्णांना पुणे येथील ससून रुग्णालयात उपचाराकरता पाठवण्यात येत आहे. परंतु या रुग्णांसोबत कोणीही नातेवाईक नसल्यानं ससून येथे या रुग्णांना भरती करून घेतले जात नाही. ते पुन्हा जिल्हा रुग्णालयात येतात. अल्कोहोलमध्ये विड्रॉल सिम्पटम्समध्ये असल्यामुळे त्यांचे हातपाय सारखे हलत असतात, यामुळे उपचाराला अडचणी येतात. तसंच काही जण पळून जाण्याचा प्रयत्न देखील करत असल्यानं त्यांचे बोट बांधून ठेवले. याशिवाय शिर्डी साईबाबा संस्थानने भिक्षेकऱ्यांच्या वाढत्या संख्येवर उपाय म्हणून प्रसादालयातील मोफत जेवणासाठी कुपन पद्धत देखील लागू केली आहे. हा निर्णय फेब्रुवारी 2025मध्ये घेण्यात आला होता. यामागे शिर्डीमधील वाढती गुन्हेगारी आणि भिक्षेकऱ्यांचा प्रश्न हाताळण्याचा हेतू होता. परंतु या सर्व घडामोडीमुळे शिर्डीतील भिक्षेकऱ्यांचा प्रश्न पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू आहे. मात्र हे जे 4 भिक्षेकऱ्यांचे मृत्यू झाले आहेत त्यासाठी नेमके जबाबदार कोण, त्यांच्यावर कारवाई होणार का, असे अनेक प्रश्न अद्यापही अनुत्तरितच आहेत.